तुम्ही कधी असा उत्सव ऐकला आहे का, जिथे भक्तीचा उत्साह रक्ताच्या थेंबापर्यंत पोहोचतो, जिथे देवासाठी गावोगावचे लोक मध्यरात्री काठ्यांनी एकमेकांवर तुटून पडतात आणि तरीही म्हणतात हे रक्त म्हणजे देवाला अर्पण केलेलं नैवेद्य आहे. आपण बोलतोय आंध्र प्रदेशातील देवरगुट्टाच्या बणी उत्सवाची. हा उत्सव असा आहे की जरी पोलीस, डॉक्टर, कोर्ट सगळे मिळून याला थांबवण्याचा प्रयत्न करत असले तरी गावकरी म्हणतात ही आमची परंपरा आहे आणि ती आम्ही सोडणार नाही. चला तर मग या अद्भुत पण तितक्याच धोकादायक उत्सवाबद्दल आज चर्चा करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. हा उत्सव दरवर्षी विजयादशमीच्या रात्री म्हणजे दसऱ्याच्या रात्री कर्नूल जिल्ह्यातल्या देवरगुट्टा मंदिरात साजरा होतो. रात्री 12च्या सुमारात नरणेकी, कोठापेठ आणि आसपासच्या गावातून हजारो लोक टेकडीवर जमा होतात. वातावरणात मशालींचा प्रकाश, शंखध्वनी, घोष, जयघोष आणि त्याचबरोबर रक्ताचा सुगंध मिसळतो. लोक लांब लाठ्या घेऊन येतात, काही लाठ्यांना धातूचे कडे बसवलेले असतात आणि मग सुरू होतो एक भयंकर बणी फाईट. दोन गट एकमेकांवर तुटून पडतात, पण हा फक्त मारामारीचा खेळ नाही. या सगळ्या लढाईचा उद्देश असतो माळा मल्लेश्वर स्वामी शिव आणि पार्वतीच्या मूर्तीवर कब्जा करणे. यात जणू देवदानवांची लढाई पुन्हा एकदा जिवंत होते. पण असं का? तर यामागे एक जुनी पौराणिक गोष्ट आहे. कथेनुसार मणिकासूर आणि मल्लासूर हे दोन राक्षस या भागात संत मुनींना त्रास देत होते. त्यांच्या अत्याचाराला कंटाळून संतांनी भगवान शिवाला प्रार्थना केली. शिवशंकर भैरव रूप धारण करून पार्वती व गणपतीसह युद्धाला उतरले. या युद्धात शिवाने शस्त्र नव्हे तर लाठ्या वापरून राक्षसांचा पराभव केला. 6 दिवस चाललेली ही लढाई रक्ताच्या नद्यांनी भरली होती. अखेर मल्लासुराला शिवाने स्वतःच्या हातांनी मोक्ष दिला, तर माणिकासुराला कायमस्वरूपी आपल्याजवळ उभं राहण्याची जागा दिली. म्हणूनच शिवाला मल्हारी असंही नाव मिळालं. आणि हीच लढाई गावकरी दरवर्षी बणी उत्सवात पुन्हा साकारतात. त्यांना वाटतं की रक्त सांडणं म्हणजे देवाला दिलेलं पवित्र अर्पण आणि त्यातून त्यांच्यावर देवाची कृपा राहते. आता हा उत्सव फक्त श्रद्धेचा भाग नाही तर इतिहासाशीही जोडलेला आहे. 14व्या ते 17व्या शतकातल्या विजयनगर साम्राज्याने या उत्सवाला मोठं पाठबळ दिलं. त्या काळी हा उत्सव अजून भयानक होता. लोक लाठ्या नव्हे तर कुऱ्हाडी आणि भाले वापरायचे. विजयनगरचे राजे अशा उत्सवांना प्रोत्साहन द्यायचे, कारण यातून शौर्य, धर्म आणि एकता प्रकट व्हायची. दसऱ्याच्या दिवशी धर्माचा अधर्मावर विजय साजरा करणे हे साम्राज्याचं धोरण होतं आणि आजही या परंपरेचं मूळ त्या काळातच रुजलेलं दिसतं. पण या परंपरेला दुसरी बाजूही आहे, धोका. दरवर्षी 50 ते 100 लोक जखमी होतात. डोक्याला मार लागणे, रक्त वाहणे, कधी कधी मृत्यूसुद्धा.
पोलीस आणि डॉक्टर तिथे सतत तैनात असतात. हजाराहून जास्त पोलीस, CCTV, drone, रुग्णवाहिका, तात्पुरती रुग्णालय. पण गावकरी म्हणतात, हे आमचं रक्त देवासाठी आहे, गुन्हा नाही. त्यामुळे येथे गुन्हे दाखल केले जात नाहीत. कोर्टाने, सरकारने, पोलिसांनी कितीही निर्बंध आणले तरी लोक मागच्या रस्त्यांनी टेकडीवर पोहोचतात आणि उत्सव सुरूच ठेवतात. हा उत्सव गावासाठी केवळ परंपरा नाही, तर ओळख आहे. गावचे वडीलधारे कधी कधी लोकांना आवर घालायचा प्रयत्न करतात, भांडण कमी व्हावीत म्हणून पंचायती घेतात, पण शेवटी उत्साह ओसंडतोच. बाहेरचे लोक या उत्सवाला धोकादायक मानतात, पण स्थानिकांसाठी हा आहे श्रद्धेचा विजय आणि बाहेरच्या हस्तक्षेपाला नकार देण्याचं प्रतीक. पण आज परिस्थिती बदलली आहे. शस्त्रांपासून लाठ्यांपर्यंतचा प्रवास झाला, वैद्यकीय सुविधा वाढल्या, पोलिसांचं जाळं घट्ट झालं, तरीही मध्यरात्रीची ही बणी फाईट अजूनही तितकीच जोशात सुरू राहते. लोक मानतात की हा उत्सवच आमचा इतिहास आहे, आमची शक्ती आहे आणि देवाशी आमचा संवाद आहे. म्हणजे बघा, एकीकडे रक्त, जखमा, धोका, तर दुसरीकडे भक्ती, परंपरा आणि गावकऱ्यांचा हट्ट. हीच आहे देवरगुट्टाच्या बणी उत्सवाची खरी कहाणी. आजच्या आधुनिक काळात सुद्धा हा उत्सव सिद्ध करतो की श्रद्धेचं बळ कुठल्याही कायद्यापेक्षा, कुठल्याही नियमांपेक्षा जास्त असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि अजून अशाच भन्नाट आणि रहस्यमय चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉईडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.